नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, A B K smart study या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, गेल्या दोन व्हिडिओमध्ये आपण हिस्ट्रीची टेस्ट, त्याचप्रमाणे आपण जिओग्राफीची टेस्ट म्हणजे भूगोलची टेस्ट या दोन टेस्ट पाहिल्या होत्या, ज्यामध्ये आपण प्रत्येकी वीस प्रश्न आपण पाहिले होते, जे की आगामी येणाऱ्या तुमच्या सर्व ज्या स्पर्धा परीक्षा आहेत, एम पी एस सी असेल तसेच पोलीस भरती असेल, तर या सर्व स्पर्धा परीक्षांसाठी ते प्रश्न अत्यंत महत्त्वपूर्ण तुम्हाला ठरू शकतात. त्यामुळे ते देखील व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या. तर त्याचप्रमाणे आज आपण इथे पॉलिटीवरचे टेस्ट पाहणार आहोत, ज्यामध्ये देखील आज आपण इथे पॉलिटीचे महत्त्वाचे असे वीस प्रश्न, जे की येणाऱ्या तुमच्या गट ब, गट क तसेच एम पी एस सी राज्यसेवा या या परीक्षेनुसार हे प्रश्न आपण इथे तयार केलेले आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. तसेच याचे उत्तर तुम्ही मी द्यायच्या अगोदर तुम्ही तुमचे उत्तर तयार ठेवा व शेवटी वीस प्रश्न झाल्यानंतर व्हिडिओ जर पूर्ण झाला तर खाली कमेंट करून नक्की सांगा की तुमचा स्कोअर किती आहे तो. तर चला आता आपण वेळ न घालवता आपण आपल्या डायरेक्ट म्हणजे प्रश्नांकडे वळत पाहू. ते आजच्या या आपल्या पॉलिटीच्या टेस्टमधील हा प्रश्न पहिला. तर प्रश्न पहिला काय आहे ते तुम्ही पाहू शकता. स्वतंत्र समतेपासून वेगळे अलग करता येत नाही. स्व समतेला स्वातंत्र्यापासून वेगळे करता येणार नाही. तर असे आणि स्वातंत्र्य व समतेला बंधुतेपासून वेगळे करता येणार नाही. म्हणजे हे उद्गार कोणाचे आहेत असं आपल्याला इथे विचारलेलं आहे. पुन्हा एकदा वाचून दाखवतो. स्वातंत्र्य समतेपासून वेगळे अलग करता येत नाही, म्हणजे स्वातंत्र्याला समतेपासून वेगळे किंवा अलग करता येत नाही असं पाहिजे होतं, थोडी प्रिंटिंग मिस्टेक आहे. त्याप्रमाणे समतेला स्वातंत्र्यापासून वेगळे करता येत नाही आणि स्वातंत्र्य व समतेला बंधुतेपासून वेगळे करता येणार आहे. तर हे उद्गार कोणाचे आहेत? तर आता इथे चार पर्याय तुम्ही पाहू शकता. Pandit Jawaharlal Nehru, doctor Rajendra Prasad, doctor S Radhakrishnan व डॉक्टर बी आर आंबेडकर. तर याचं योग्य आन्सर मी तुम्हाला सांगतो, तर हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचंच हे उद्गार आहेत. त्यांनीच असं म्हटले होतं की स्वातंत्र्याला समतेपासून वेगळे करता येणार नाही व समतेला स्वातंत्र्यापासून वेगळे करता येणार नाही व स्वातंत्र्य व समता या दोघांना बंधुतेपासून वेगळे करता येणार नाही. तर हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे उद्गार होते, जे की मसुदा समितीचे ते अध्यक्ष होते, जे की घटना समितीची एक महत्त्वाची अशी समिती होती ती, म्हणजे संविधान सभेची एक महत्त्वाची म्हणजे ती समिती होती, त्याचे अध्यक्ष होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. पुढील प्रश्न पाहूयात. पुढील कोणते विधान अयोग्य आहे? तर आता इथे अ, ब, क अशी तीन विधाने दिलेली आहेत, त्यापैकी कोणते विधान जे चुकीचं आहे ते आपल्याला इथे ओळखायचं आहे, म्हणजे अयोग्य आहे. तर ते पहिलं उदाहरण काय आहे? एखादा कायदा अंमलात येण्या अगोदरच्या त्या कायद्याने प्रतिबंधित केलेल्या कृत्याकरता कोणीही दोषी ठरवले जाऊ शकत नाही.
ब काय आहे, एका अपराधाबद्दल एकापेक्षा अधिक वेळा खटला चालवता येत नाही. म्हणजे एका गुन्ह्यासाठी एकदाच खटला चालवला जातो असा याचा अर्थ आहे. आणि क काय आहे, कोणीही स्वतःविरुद्ध साक्षीदार होऊ शकत नाही, हा क आहे. तर आता याचे तुम्हाला आन्सर द्यायचं कोणतं यातलं चुकीचं आहे. तर इथे जर तुम्ही पाहिलं तर अ काय म्हणतंय, एखादा कायदा अंमलात येण्या अगोदरच्या त्या कायद्याने प्रतिबंधित केलेल्या कृत्याकरता कोणीही दोषी ठरवले जाऊ शकत नाही. म्हणजे कायदा करण्याच्या अगोदरच एखादा गुन्हा एखाद्याच्या हातून जर घडला असेल तर कायदा केल्यानंतर अगोदरच्या गुन्हा जो झालता तर त्यानुसार त्या कायद्यानुसार त्याला शिक्षा देता येत नाही असं याचा अर्थ होतो. म्हणजे हे अ जे आहे तर ते योग्य ठरते. त्याप्रमाणे ब काय आहे, एकाच अपराधाबद्दल एकापेक्षा अधिक वेळा खटला चालवता येत नाही. तर आता तुम्ही अमिताभ बच्चनचा जो पिक्चर पाहिला असेल तर अंधा कानून हा जो पिक्चर आहे तुम्ही पाहिला असेल तर त्यामध्ये असं दाखवलेलं आहे की अमिताभ बच्चनला एका म्हणजे एकाचा खून केल्याबद्दल त्याला आता शिक्षा दिली जाते. मी काय दिवस तो जेलमध्ये जातो आणि तो परत बाहेर येतो. पण ज्याचा खून म्हणजे झालाच नव्हता तरी देखील त्याला ते शिक्षा मिळते त्या पिक्चरमध्ये. पण नंतर ज्या तो बाहेर येतो आणि नंतर ज्याचा जो खून जा ज्याच्याबद्दल त्याला शिक्षा दिली होती त्याचा खरोखर खून करतो तो आणि परत एकदा खटला त्याच्यावर भरवला जातो. मग तेव्हा तिथे न्यायदेवता अशी सांगते की अगोदरच हा म्हणजे सिद्धच करू शकत नाही, कारण त्या अगोदरच याची याचा खून केल्याबद्दल त्याने शिक्षा भोगलेली आहे. त्यामुळे तो पिक्चर जर तुम्ही पाहिला असेल तुम्हाला याचा अर्थ कळेल की एकाच अपराधाबद्दल एकापेक्षा अधिक वेळा खटला चालवता येत नाही. म्हणजे एकदा अपराध केला की त्याला एकदा शिक्षा भेटते. आणि क काय आहे तर कोणीही स्वतःविरुद्ध साक्षीदार होऊ शकत नाही. तर हे इथे चुकीचे ठरते. अ व ब जे आहे तर हे दोन वाक्य योग्य आहेत. पण क काय, आपण स्वतःविरुद्ध साक्षीदार स्वतःचे होऊ शकतो. मग इथे काय म्हटले, कोणीही स्वतःविरुद्ध साक्षीदार होऊ शकत नाही, तर हे चुकीचं आहे. तर काही केसेसमध्ये आपण स्वतःही साक्षीदार होऊ शकतो. म्हणजे क जे आहे तर वरीलपैकी फक्त क जे आहे तर ते वाक्य चुकीचे ठरतं, पण ऑप्शन तीन जे आहे तर ते आपलं म्हणजे ॲन्सर असेल. क हे अयोग्य आहे, ऑप्शन तीन जे आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात. असमानता ही राज्यघटनेच्या पुढील कलमाने प्रतिबंधित केली आहे. म्हणजे असमानता म्हणजे कायद्यापुढे सर्व समान आपण म्हणतो, तर ही असमानता जी आहे तर ती राज्यघटनेच्या कोणत्या कलमाने प्रतिबंधित केलेली आहे? तर कोणतं कलम प्रतिबंधित करतं तर कलम चौदा, त्याला म्हणतो आपण कायद्यापुढे सर्व समान असं राज्यघटनेमध्ये सांगितलं आहे. म्हणूनच असमानता ही राज्यघटनेच्या कलम चौदा अन्वये प्रतिबंधित केलेली आहे. म्हणजे कायद्यापुढे कोण मोठा कोण छोटा असं नाही, सर्व समान. म्हणजेच ऑप्शन दोन जे आहे ते आपलं ॲन्सर असेल, कलम चौदा अन्वये.
पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक चार काय आहे? खालील विधान वाचून अचूक पर्याय निवडा. मग आता विधान काय दिले? विधिमंडळाने तयार केलेला मसुदा कच्चा असल्याचे कारण देत प्रतिबंधात्मक स्थानबद्धता वाढविणारे विधेयक मे एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये सभापतींनी विरोधकांना रद्द करण्याची आवश्यकता पटवून दिली. तर अशा उदाहरणाचे वर्णन कशा प्रकारे केले जाते? म्हणजे एक विधेयक होतं एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये जे की सभापतींना विरोधक जे होते तर त्यांनी म्हणजे ते जे आहे तर तो मसुदा दिला त्या विधेयकाचा व ते रद्द करण्याची जी विरोधकांनी आवश्यकता आहे ते म्हणजे रद्द केलं पाहिजे, मग अशी मागणी त्यांनी कोणाकडे केली तर ती सभापतींकडे केली. तर ह्या उदाहरणाचे वर्णन आपण कशा प्रकारे करतो? तर इथे चार पर्याय दिलेले आहेत. तर पर्याय काय? विधिमंडळाची सक्रियता, दोन काय आहे अंत्य आत्यंतिक विधिवाद, तीन काय आहे कार्यकारी मंडळाची सक्रियता आणि चार इथे दिलेला आहे प्रशासकीय सक्रियता. तर याला आपण काय म्हणतो? तर याला आपण म्हणतो आत्यंतिक विधिवाद. म्हणजे वाद वाद आत्यंतिक विधिवाद म्हणजे हे जर तुम्ही वाचलं तर ह्याला आपण काय म्हणतो? आत्यंतिक विधिवाद. म्हणजे ऑप्शन दोन जे आहे ते आपला आन्सर असेल आत्यंतिक विधिवाद. तर पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक पाच काय आहे? आंबेडकर यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी खालील वक्तव्य कशाच्या संदर्भात केलेले आहे? तर आता वक्तव्य तुम्ही इथे पाहू शकता. स्वातंत्र्य मिळून नुकत्याच जाग्या झालेल्या राज्यसंस्थेला तिच्या जबाबदार जबाबदाऱ्यावर जबाबदाऱ्या पार पाडताना त्यांचा क्रम, वेळ, ठिकाण आणि त्यांच्या परिपूर्तीचा मार्ग निश्चित करण्याची मोकळीक दिली नाहीतर ती आपल्याला ज आपल्या जबाबदाऱ्यांच्या ओझ्याखाली दबून जाईल. म्हणजे हे जे आहे तर हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक केलेलं वक्तव्य आहे. तर ते कशाच्या संदर्भात केलेलं आहे आपल्याला इथे ओळखायचं आहे. तर इथे चार पर्याय दिलेले आहेत. मूलभूत हक्क, सांघिक कार्यकारी मंडळाचे अधिकार, राज्य धोरणाची निर्देशक तत्वे म्हणजेच मार्गदर्शक तत्वे आणि चौथा नियोजन आयोग. तर आता तुम्ही जर हे उदाहरण वाचलं तर हे कशा संबंधित आहे? तर आपल्या राज्य धोरणाचे मार्गदर्शक म्हणजे कशा राज्य धोरणाची निर्देशक तत्वे जे आहे तर त्याच्याशी हे विधान स ह्याच्या संदर्भात केलेलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. तर परत एकदा आपण विधान वाचूया. स्वातंत्र्य मिळून नुकत्याच जाग्या झालेल्या राज्यसंस्थेला तिच्या जबाबदाऱ्या पार पा पाडताना त्यांचा क्रम, वेळ, ठिकाण आणि त्यांचा परिपूर्तीचा मार्ग निश्चित करण्याची मोकळीक दिली नाही तर ती आपल्या जबाबदाऱ्यांच्या ओझ्याखाली दबून जाईल. असं म्हणजे ते राज्य धोरणाच्या निर्देशक तत्वा म्हणजे संदर्भात केलेलं विधान आहे डॉक्टर बाबासाहेबांचं. म्हणून ऑप्शन तीन जे आहे ते आपलं ॲन्सर ठरेल, राज्य धोरणाची निर्देशक तत्वे. पुढील प्रश्न पाहूयात.
प्रश्न क्रमांक सहा काय आहे? भारतीय संविधान म्हणजे त्याची जी पहिली सुधार भारतीय संविधान पहिली सुधारणा म्हणजे कायदा एकोणीसशे पन्नास कशासाठी आहे? म्हणजे पहिली सुधारणा जो कायदा होता भारतीय संविधानाचा एकोणीसशे पन्नाससाठी सालीचा, तो कशासाठी आहे असं विचारले. तर आता इथे तीन विधाने दिलेली आहेत. भाषण आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर नवीन निर्बंध आणणे, ब काय म्हणते व्यापार धंदे किंवा सेवा यावर अर्हतेचे निकष आणणे, आणि क काय आहे लोकसभेतील प्रतिनिधित्व पुनर्निर्धारित केले गेले. मग आता हे तीन उदाहरणं दिले. म्हणजे पहिली सुधा घटना दुरुस्त संविधान दुरुस्ती होती ते कायदा एकोणीसशे पन्नास तो कशासाठी आहे याबद्दल. तर तो कशासाठी होतं पहिलं तुम्हाला माहीत पाहिजे घटना दुरुस्ती, तर ती भाषण आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य यावर नवीन निर्बंध आणि व्यापार धंदे किंवा सेवावर अर्हतेचे निकष, म्हणजे हे अ आणि ब हे दोनच फक्त त्या सुधारणेमध्ये होते. म्हणून ऑप्शन एक जे आहे ते आपला आन्सर असेल अ व ब. पण तिसरं जे आहे ते लोकसभेतील प्रतिनिधित्व पुनर्निर्धारित केले गेले, तर ते पहिली घटना दुरुस्ती नव्हती, तर फक्त हे अ व ब यामध्ये येतात, म्हणून ऑप्शन एक जे आहे ते आपलं आन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात. खालील विधाने पहा. तर आता इथे काही विधाने दिलेली आहेत, तर ती पाहून आपल्याला आता इथे आन्सर द्यायचा आहे. तर अ विधान काय आहे? तर भारतीय राज्यघटनेच्या कलम सतरानुसार अस्पृश्यता नष्ट करण्यात आलेली आहे, हे अ विधान आहे. आणि ब विधान काय आहे? भारतीय राज्यघटनेच्या बावन्नाव्या घटना दुरुस्तीनुसार पक्षांतरबंदी विषयक तरतुदी लागू करण्यात आल्या. तर आता हे दोन विधाने आहेत, तर यापैकी आपल्याला काय ओळखायचं आहे, तर कोणती विधान किंवा विधाने बरोबर आहेत आपल्याला ओळखायचं आहे. तर आता पहिलं विधान काय आहे? भारतीय राज्यघटनेच्या कलम सतरानुसार अस्पृश्यता नष्ट करण्यात आलेली आहे. तर हे विधान योग्य आहे, कारण अस्पृश्यता पाळण्यास बंदी आहे कलम सतरानुसार, म्हणजे हे विधान योग्य ठरते. आणि ब विधान काय दिलेलं आहे? भारतीय राज्यघटनेच्या बावन्नाव्या घटना दुरुस्तीनुसार पक्षांतरबंदी विषयक तरतुदी लागू करण्यात आल्या. तर बरोबर आहे. बावन्नावी जी घटना दुरुस्ती झाली तर कधी झाली? तर ती एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये झाली बावन्नावी घटना दुरुस्ती. तर त्यानुसार पक्षांतरबंदी विषयक तरतुदी करण्यात आल्या होत्या. म्हणजे वरीलपैकी दोन्ही जी विधाने आहेत तर ती योग्य ठरतात. म्हणजे ऑप्शन तीन जे आहे ते आपला आन्सर असेल अ व ब दोन्ही विधाने बरोबर आहेत. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक आठ काय आहे? कलम तेवीस मधील बिगारी या संकल्पनेचा, म्हणजे कलम तेवीस मध्ये जो बिगारी ही संकल्पना आहे तर याचा अर्थ स्पष्ट करणाऱ्या खालील विधानांचा विचार करा. म्हणजे त्याचा अर्थ स्पष्ट करणारी खाली विधाने दिलेली आहेत. तर तुम्ही इथे पाहू शकता. अ अ विधान काय आहे? सक्तीचे श्रम. आता हे सक्तीचे श्रम अ विधानात दिले. ब विधानामध्ये काय? शारीरिक क्षमतेपलीकडे काम करण्याची सक्ती करणे हे ब मध्ये दिले. आणि क मध्ये काय दिले? अनैच्छिक दास्यत्व. आणि ड मध्ये काय दिले? विशिष्ट मालकासाठी काम करणे आणि त्याच्या परवानगीशिवाय अन्यत्र नोकरी न स्वीकारणे. तर कलम तेवीस मधील बिगारी या संकल्पनेचा आपल्याला अर्थ स्पष्ट करायचा आहे. तर इथे जर तुम्ही पाहिलं तर बिगारी, आता पहिलं काय सक्तीचे श्रम, तर बरोबर आहे, बिगारी जी पद्धत होती त्यामुळे सक्तीचे श्रम हे योग्य ठरतं. ब काय आहे, शारीरिक क्षमतेपलीकडे काम करणे हे सक्ती करणे, हे देखील बरोबर होतं. बिगारी पद्धतीत म्हणजे त्याची शारीरिक क्षमता नसेल तरी त्याच्याकडून काम करून घेतलं जात होतं. त्याप्रमाणे अनैच्छिक दास्यत्व म्हणजे एक प्रकारे दास्यत्वाची वागणूक मिळत असे बिगारी या संकल्पनेनुसार. त्याप्रमाणे विशिष्ट मालकासाठी काम करणे म्हणजे तो जो मालक आहे तर त्याच मालकासाठी काम करणे आणि त्याच्या परवानगीशिवाय अन्यत्र नोकरी न स्वीकारणे, म्हणजे फक्त त्याचेच काम करणे. म्हणजे हे चारही जे आहे तर ते बिगारी या संकल्पनेचा अर्थ स्पष्ट करणाऱ्या गोष्टी आहेत, म्हणून कलम तेवीसमध्ये दिलेला आहे. म्हणजे हे सर्व जे आहेत तर ते पर्याय योग्य ठरतात, म्हणून ऑप्शन चार जे आहे ते आपलं ॲन्सर असेल, सर्व बरोबर आहेत. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक नऊ, कोणत्याही व्यक्तीस सार्वजनिक हितासाठी सर्वोच्च न्यायालयात जाता येते याची दखल संविधानाच्या टिंबटिंब या कलमाखाली घेतली जाऊ शकते. तर कोणता आहे संविधानाचं कलम, म्हणजे कोणतीही व्यक्ती असेल तर तिला सार्वजनिक हितासाठी सर्वोच्च न्यायालयात जाता येते. तर आता याच्याशी याच्याशी संबंधित कलम आहे ते आपल्याला ओळखायचं आहे. तर इथे तीस, एकतीस, बत्तीस आणि चौतीस दिलेत. म्हणजे हे कलम कशाशी संबंधित आहे तर घटनात्मक उपाययोजनेचा अधिकार, म्हणजे एखादा मूलभूत हक्क वगैरे तुमचा डावलला गेला तर तुम्ही डायरेक्ट सर्वोच्च न्यायालयात जाऊन रिट्स दाखल करू शकता. म्हणजे कलम बत्तीस नुसार ही म्हणजे केली जाऊ शकते. म्हणजे कोणत्याही व्यक्ती सार्वजनिक हितासाठी सर्वोच्च न्यायालयात जाता येते याची दखल संविधानाच्या कलम बत्तीस या कलमाखाली घेतली जाऊ शकते. म्हणजे ऑप्शन तीन जे आहे ते आपला आन्सर असेल कलम बत्तीस. पुढील प्रश्न, योग्य कथने ओळखा. तर आता इथे अ ब आता असे दोन कथने दिलेले आहेत, तर त्यापैकी योग्य कोणते ते आपल्याला ओळखायचे आहे. तर अ कथन काय दिले पाहूयात. पृथक्करणीयतेचा सिद्धांत निर्धारित करतो की एखादा संपूर्ण कायदा अथवा त्याचा काही भाग संविधानाच्या विरुद्ध आहे, हे अविधान झालं. आणि ब कथन काय आहे, विकसनशील निर्वचनाचा सिद्धांत हा संविधानाचे निर्वचन करताना सतत परिवर्तनशील सामाजिक विधिविषयक संदर्भ ध्यानात ठेवतो. तर ही दोन कथने आहेत, तर यापैकी आपल्याला योग्य कथने ओळखायची आहेत. तर आता अ कथन काय आहे तर पृथक्करणीयतेचा सिद्धांत निर्धारित करतो. आता पृथक्करणीयतेचा सिद्धांत काय निर्धारित करतो की एखादा संपूर्ण कायदा अथवा त्याचा काही भाग संविधानाच्या विरुद्ध आहे. तर हे बरोबर आहे, कारण त्या पृथक्करणीच्या सिद्धांतामध्ये असं म्हणजे म्हटलं गेलेलं आहे की एखादा संपूर्ण कायदा काही भाग संविधानाच्या विरुद्ध आहे, एखादा संपूर्ण कायदा अथवा त्याचा काही भाग संविधानाच्या विरुद्ध आहे, हे योग्य आहे. त्याप्रमाणे ब काय म्हणतंय, विकसनशील निर्वचनाचा सिद्धांत हा संविधानाने निर्वचित करताना सतत परिवर्तनशील सामाजिक विधिविषयक संदर्भ ध्यानात ठेवतो. हे देखील जे कथन आहे ते देखील योग्य आहे. म्हणजे अ व ब जे आहे तर ही दोन्हीही इथे कथने दिली आहेत ती योग्य आहेत. म्हणून आपला आन्सर काय असेल तर कथने अ व ब दोन्ही बरोबर आहेत. ऑप्शन तीन मध्ये दिलेलं आहे, दोन्ही कथने योग्य आहेत.
पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक अकरा काय दिलेला आहे? राज्यघटनेने मूलभूत हक्कांच्या अंमलबजावणीसाठी निर्देश जारी करण्याचे अधिकार टिंबटिंबांना दिलेले आहेत. म्हणजेच मूलभूत हक्कांची अंमलबजावणी करण्यासाठी म्हणजे त्याचे निर्देश जारी करण्याचे अधिकार कोणत्या कलमान्वये दिलेले आहेत? तर आता इथे चार पर्याय तुम्ही पाहू शकता. तर यापैकी योग्य आन्सर याचं काय असणार आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन. तर का? तर सर्वोच्च न्यायालय कलम बत्तीस अन्वये आणि उच्च न्यायालय कलम दोनशे सव्वीस अन्वये असे दोघांनाही. म्हणजे सर्वोच्च न्यायालय कशानुसार दिले तर कलम बत्तीसनुसार दिले आणि आपल्या जे उच्च न्यायालय आहे तर त्यांना कलम दोनशे सव्वीस अन्वये म्हणजे मूलभूत हक्कांच्या अंमलबजावणीसाठी निर्देश जारी करण्याचे अधिकार दिलेले आहेत. मग कलम बत्तीस आणि दोनशे सव्वीस हे म्हणजे दोन्ही एकच आहेत जवळपास, तुम्ही लक्षात ठेवा. बत्तीस अन्वये सर्वोच्च न्यायालय व दोनशे सव्वीस अन्वये उच्च न्यायालय या दोन्हीद्वारे निर्देश जारी करण्याचे अधिकार दिलेले आहेत राज्यघटनेने. म्हणून ऑप्शन तीन जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक बारा, भारतीय संविधानातील मूलभूत हक्कांच्या संदर्भात कलम एकोणीस दोन अंतर्गत भाषण आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर पुढीलपैकी कोणत्या मर्यादा टाकण्यात आलेल्या आहेत? म्हणजे भाषण व अभिव्यक्तीचे स्वातंत्र्य आहेत, सहा स्वातंत्र्य आहेत आपली कलम एकोणीसमध्ये. तर ते एकोणीसमधलं दोन कोणता आहे तर भाषण व अभिव्यक्ती स्वातंत्र्य. तर यावर कोणत्या मर्यादा टाकलेल्या आहेत? तर आता अ काय आहे, कोणाची बदनामी किंवा निंदा करणे. ब काय आहे, न्यायालयाचा अवमान करणे म्हणजे अपमान करणे व राज्याची सुरक्षा धोक्यात आणणे, हे तिसरं आहे. तर आता तुम्ही जर पाहिलं हे तिन्ही जे आहे तर ते निर्बंध दिलेले आहेत. भारतीय संविधानातील कलम दोन भाषण व अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर ही तीन म्हणजे मर्यादा आहेत. म्हणजे उगी कुणीही काहीही बोलायचं नाही किंवा न्यायालयाचा अपमान करायचा नाही. म्हणजे तुम्हाला स्वातंत्र्य आहे तुम्ही न्यायालयाचा अपमान करू शकत नाही किंवा तुमच्या राज्याचा सुरक्षा धोक्यात येईल असंही देखील तुम्ही काही वक्तव्य करू शकत नाही. म्हणजे यानुसार त्या ब म्हणजे एकोणीस दोन अंतर्गत याच्यावर त्या मर्यादा टाकण्यात आल्या आहेत. म्हणजे अ ही बरोबर आहे, कोणाची बदनामी निंदा न करणे, न्यायालयाचा अपमान न करणे आणि राज्याची सुरक्षा धोक्यात आणणे असं देखील म्हणजे काही न बोलणे. तर हे तिन्ही जे आहेत तर ते त्या तिन्ही मर्यादा टाकण्यात आलेल्या आहेत भाषण व अभिव्यक्ती स्वातंत्र्य कलम एकोणीस दोनवर. म्हणजे ऑप्शन तीन जे आहे ते आपला आन्सर असेल अ ब क तिन्ही जे आहेत तर ती योग्य आहेत, ऑप्शन तीन. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणत्या कायद्याचा समावेश प्रतिबंधात्मक स्थानबद्धता कायद्यात होत नाही? तर आता इथे चार कायदे दिलेले आहेत. तर याचं योग्य आन्सर काय आहे तुम्ही पाहून घेऊ शकता. चार ऑप्शन टाडा, नासा, रासुक व मिसा. तर यापैकी नासा जे आहे तर या कायद्याचा समावेश प्रतिबंधात्मक स्थानबद्धता कायद्यात होत नाही नासाचा. बाकी टाडा, रासुक आणि मिसा या तीन प्रतिबंधात्मक म्हणजे ह्या तीन कायद्याचा स्था स्थानबद्धता प्रतिबंधात्मक म्हणजे या कायद्यात समावेश होतो, पण नासाचा होत नाही. पुढील प्रश्न पाहूयात.
कोणत्या घटना दुरुस्तीद्वारे मूलभूत कर्तव्याचा भारतीय राज्यघटनेत समावेश करण्यात आला? तर आता हे तर तुम्हाला माहीतच असायला पाहिजे. तर मी मिनी कॉन्स्टिट्यूशन त्याला आपण म्हणतो, म्हणजे छोटी राज्यघटना म्हणतो. तर जी की त्याला आपण आता इथे तुम्ही चार पर्याय पाहू शकता, तर त्यापैकी बेचाळीसावी घटना दुरुस्ती म्हणतो त्याला आपण. कोणती? बेचाळीसावी घटना दुरुस्ती. तर या बेचाळीसाव्या घटना दुरुस्तीद्वारे मूलभूत कर्तव्यांचा भारतीय राज्यघटनेत समावेश करण्यात आला. मूलभूत कर्तव्य आपण कोणत्या देशाकडून घेतलेली आहेत? तर ती रशिया देशाकडून घेतलेली आहेत. व एकूण किती मूलभूत कर्तव्य आहेत? तर एकूण दहा होती त्यावेळेस. एकोणीसशे शहात्तर म्हणजे बेचाळीसावी घटना दुरुस्ती कधी झाली ती? एकोणीसशे शहात्तरला. कोणती समिती होती? सुवर्णसिंग समितीच्या शिफारसीनुसार बेचाळीसावी घटना दुरुस्ती एकोणीसशे शहात्तरमध्ये झाली. त्यामध्ये म्हणजे दहा मूलभूत कर्तव्यांचा समावेश करण्यात आला होता. कलम एक्कावन्न ए आहे त्यासाठी. कोणतं? कलम एक्कावन्न ए मध्ये दहा मूलभूत कर्तव्य आहेत. व अकरावं जे मूलभूत कर्तव्य आहे तर ते शहाऐंशीवी घटना दुरुस्ती दोन हजार दोनला जी झाली शहाऐंशी घटना दुरुस्ती, तर त्या शहाऐंशीव्या घटना दुरुस्तीनुसार अकरावे मूलभूत कर्तव्य ॲड करण्यात आलेले आहे. म्हणजे आपला आन्सर काय असेल तर ह्या क्वेश्चनचं, तर बेचाळीसाव्या घटना दुरुस्तीद्वारे मूलभूत कर्तव्यांचा भारतीय राज्यघटनेत समावेश करण्यात आला. ऑप्शन एक जे आहे ते आपलं आन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात. हां, प्रश्न क्रमांक पंधरा. तर काय म्हणलं आहे ते, सहा ते चौदा वर्ष वय गटातील मुलांना मोफत व अनिवार्य शिक्षणाचा अधिकार संविधानात संशोधन करून भाग तीनमध्ये एक अनुच्छेद समाविष्ट करून प्रदान केलेला आहे. म्हणजे कितवे संशोधन व कोणता अनुच्छेद आहे? म्हणजे आता सहा, आत्ताच मी सांगितले मूलभूत कर्तव्य किती होती, तर एकूण मूलभूत कर्तव्य मूळतः दहा होती. त्यामध्ये हे अकरावे मूलभूत कर्तव्य ॲड करण्यात आले होते. व अनुच्छेद म्हणजे कोणत्या अनुच्छेदमध्ये हे ॲड केलेलं आहे, तर म्हणजे संशोधन कोणतं होतं, तर ती शहाऐंशीवी घटना दुरुस्ती होती, म्हणजे शहाऐंशी होतं. आणि क कोणत्या अनुच्छेदामध्ये टाकण्यात आलं आहे, आपले जे स्वातंत्र्य आहे तर एकवीस ए, तर ह्या एकवीस एमध्ये हे म्हणजे सक्ती सक्ती मूलभूत हक्कामध्ये हे टाकण्यात आलेलं आहे. शहाऐंशी घटना दुरुस्ती संशोधन आहे म्हणजे अकरावं मूलभूत कर्तव्य आहे, जे की सहा ते चौदा वर्ष वयोगटातील मुलांना मोफत व अनिवार्य शिक्षणाचा अधिकार संविधानात संशोधन करून भाग तीनमध्ये म्हणजे कलम एकवीस एमध्ये टाकण्यात आलेला आहे. म्हणजे कितवं संशोधन होतं तर शहाऐंशीवी घटना दुरुस्ती आणि अनुच्छेद एकवीस अ यामध्ये हे टाकण्यात आलेलं आहे. म्हणजे ऑप्शन तीन जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक सोळा काय आहे, खालीलपैकी कोणता हक्क हा भारतीय संविधानाचा मूलभूत हक्कात येत नाही? आता आपले मूलभूत हक्क कोणकोणते आहेत, तर सहा आपले मूलभूत हक्क आहेत. तर हे समतेचा हक्क आपला आहे, त्याप्रमाणे स्वातंत्र्याचा हक्क आहे, त्याप्रमाणे आपल्याला धार्मिक स्वातंत्र्याचा हक्क आहे, त्या जीविताचा हक्क आहे, पण मालमत्तेचा हक्क जो आहे तर तो नाही, कारण तो पूर्वी होता मूलभूत हक्क, पण जी त्या बे चव्वेचाळीसावी घटना दुरुस्ती झाली एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये, कधी चव्वेचाळीसावी घटना दुरुस्ती एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये झाली, तर त्या घटना दुरुस्तीनुसार हा मालमत्तेचा हक्क हा मूलभूत हक्क मधून का वगळण्यात आला चव्वेचाळीसावी घटना दुरुस्ती एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरनुसार. म्हणून मालमत्तेचा हक्क जो आहे तर तो भारतीय संविधानाचा मूलभूत हक्कात नाही सध्याला, पूर्वी होता पण आता बदल करून तो काढण्यात आलेला आहे. ऑप्शन चार जे आहे ते आपला आन्सर असेल, हा मूलभूत हक्क नाही मालमत्तेचा हक्क. पुढील प्रश्न पाहूयात. म्हणजे ते आता बाराव्या भागात घटनेला टाकण्यात आलेला आहे, कलम तीनशे ए मध्ये त्याचा समावेश करण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक सतरा पाहूयात. घटनेच्या एकोणीस एक अ या कलमान्वये मान्य केलेल्या नागरिकांच्या खालील कारणामुळे वाजवी बंधने येऊ शकतात. तर एकोणीस एक अ, तर इथे काय आहे वाजवी बंधने? देशाचे सार्वभौमत्व, देशाची एकता, प्रांताची सुरक्षितता व सर्वसाधारण जनतेच्या हितासाठी. तर आता एकोणीस एक अ यानुसार मान्य केलेल्या नागरिकांच्या म्हणजे कोणती कारणे यावर बंधने येऊ शकतात, तर ही चार कारणे दिलेली आहेत. तर यापैकी कोणती? अ आणि ब फक्त, म्हणजे देशाचे सार्वभौमत्व व देशाची एकता. तर एकोणीस एक अ यामध्ये नागरिकांच्या खालील कारणामुळे कोणती वाजवी बंधने येऊ शकतात, म्हणजे देशाचे सार्वभौमत्व म्हणजे त्यावर काय परिणाम झाला नाही पाहिजे व देशाची एकता, म्हणजे अ व ब हे दोन योग्य ठरतात. कशामध्ये दिले तर ते ऑप्शन तीनमध्ये दिले आहे, तेच आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न म्हणजे एकोणीसमध्ये स्वातंत्र्य दिलेली आहेत, सहा स्वातंत्र्य. प्रश्न क्रमांक अठरा पाहूयात. भारतीय संविधानाच्या एकोणीस एकव्या कलमात खालीलपैकी कोणत्या स्वातंत्र्याच्या विशेषत्वाने समावेश नाही? तर आता कोणकोणते स्वातंत्र्य आहेत त्यामध्ये, तर आता इथे चार पर्याय दिलेले आहेत, त्यापैकी एक त्यामध्ये स्वातंत्र्य नाही. तर यामध्ये कोणकोणते स्वातंत्र्य आहेत? तर भाषण व अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, त्याप्रमाणे बिनशस्त्र व शांततेने एकत्र म्हणजे एकत्र जमण्याचे तुम्हाला स्वातंत्र्य आहे, किंवा भारताच्या राजक्षेत्रात सर्वत्र मुक्तपणे संचार करण्याचे स्वातंत्र्य आहे. म्हणजे एकोणीस एकमध्ये दिलेली आहेत ही, म्हणजे एकूण सहा स्वातंत्र्य दिलेली आहेत, किंवा संस्था स्थापन करण्याचे स्वातंत्र्य, म्हणजे असे एकूण असे सहा स्वातंत्र्य दिले आहेत. पण मुद्रण स्वातंत्र्य जे आहे तर यामध्ये याचा उल्लेख केलेला नाही, म्हणून ऑप्शन दोन जे आहे तर ह्या कलमात याचा समावेश होत नाही भारतीय संविधानाच्या एकोणीस एक या कलमात, म्हणजे मुद्रण स्वातंत्र्याचा समावेश होत नाही, बाकी तीन स्वातंत्र्याचा समावेश होतो. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक एकोणीस काय आहे? भारतीय राज्यघटनेत समानतेचा हक्क पाच कलमांमध्ये मान्य केलेला आहे, तर ती कलमे कोणती? तर समानतेचा हक्क कशामध्ये दिलेला आहे? तर तुम्हाला माहिती आहे पहिलाच आपला हक्क आहे कलम चौदा ते अठरा. तर या कलम चौदा ते अठरामध्ये समानतेचा हक्क जो आहे तर तो कलम चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा या पाच कलमांमध्ये मान्य केलेला आहे.
तर आजचा आपल्या या व्हिडिओमधील हा शेवटचा प्रश्न आहे. तसेच मित्रांनो, तुम्हाला जर ही जर पी डी एफ हवी असेल तर आपले टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, त्याची लिंक जी आहे ती आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून याची पी डी एफ मिळवू शकता. तर पाहूयात आजच्या या आपल्या पॉलिटीच्या टेस्टमधील हा प्रश्न विसावा म्हणजे शेवटचा प्रश्न. तर काय आहे, मूलभूत हक्कांच्या संरक्षणाची जबाबदारी खालीलपैकी कोणावर आहे? म्हणजे मूलभूत हक्क याचे संरक्षण करण्याची जबाबदारी म्हणजे आपल्या संविधानाने कोणावर दिलेली आहे. म्हणजे मूलभूत हक्क जर तुमचा डावलला गेला तर तुम्ही कुठे जाऊन न्याय मागू शकता? तर कुठे जाऊन आपण न्याय मागू शकतो? तर न्यायालयात जाऊन. म्हणजे ऑप्शन चारमध्ये दिलेला आहे न्याय मंडळ. म्हणजे मूलभूत हक्कांच्या संरक्षणाची जबाबदारी कोणाची असते? तर आपल्या म्हणजे जे न्यायमंडळ आहे तर त्या न्यायमंडळाची जबाबदारी असते मूलभूत हक्कांच्या संरक्षणाची. तर मित्रांनो, आपली जी पॉलिटी टेस्ट चालू आहे ज्यामध्ये आपण महत्त्वाचे असे जे आगामी येणारे तुमच्या कंबाईन गट ब गट प परीक्षेसाठी जे महत्त्वाचे प्रश्न आहेत तर त्याच प्रकारचे आपण प्रश्न यामध्ये पाहिलेले आहेत. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. तसेच असेच जर नवनवीन व्हिडिओ तुम्हाला हवे असेल तर आपले YouTube channel A B K smart study subscribe करा व समोरील बेल आयकॉनवर प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो. असाच एका व्हिडिओ म्हणजे असाच एका आपण पुढचा व्हिडिओ घेऊन म्हणजे टेस्टमध्ये भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.